सर्वसामान्य कष्टकरी वर्गाला सावकारी पाशातून मुक्त करण्यासाठी राजर्षी शाहूंच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या पांडुरंग सहकारी पतसंस्थेनं 78 वर्ष पूर्ण केली आहेत. संचालक मंडळाचा पारदर्शी कारभार, कर्मचाऱ्यांची शिस्त आणि सभासदांचं पाठबळ या त्रिसूत्रीवरच या पतसंस्थेनं हे यश मिळवलंय. 12 बलुतेदारांचं जीवन उंचावणारी ही पतसंस्था 100 वर्ष निश्चितच पूर्ण करेल असा विश्वास ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केला. गंगावेशीतील पांडुरंग सहकारी पतसंस्थेच्या 78व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. गंगावेशमधील श्री पांडुरंग सहकारी पतसंस्थेची 78वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. संस्थेचे कायदे सल्लागार ॲडव्होकेट धनंजय पठाडे, ॲडव्होकेट SD Solankure, माजी महापौर नंदकुमार वळंजू, अर्बन बँकेचे अध्यक्ष शिरीष कणेरकर यांच्या उपस्थितीत सभेला सुरुवात झाली. सागर पाटील यांनी नोटीस वाचन तर संचालक मनोज महाडेश्वर यांनी प्रास्ताविकामध्ये संस्थेच्या आर्थिक वाटचालीबाबत माहिती दिली. सध्या संस्थेचे 3680 सभासद असून संस्थेची वार्षिक उलाढाल 48 कोटी 23 लाख रुपयांची आहे, तर 10 कोटी 72 लाख 70 हजार रुपयांच्या ठेवी बँकेकडे आहेत. अहवाल सालात बँकेला 12,46,969 रुपये नफा झाल्याचं सांगितलं. पतसंस्थेचे अध्यक्ष जहांगीर अत्तार यांनी पतसंस्थेकडून यावर्षी सभासदांना 10% डिव्हिडंड देत असल्याचं सांगितलं. तसंच संस्थेचं कार्यक्षेत्र वाढवून संस्थेचा कार्यविस्तार करण्यासाठी संचालक मंडळ प्रयत्नशील असल्याचं स्पष्ट केलं. सर्व विषयांचं वाचन करून मॅनेजर अर्जुन पाटील यांनी सभासदांच्या शंकांचं समाधान केलं. यावेळी संचालकांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. दहावीला 100% गुण मिळवणाऱ्या मानस महाडेश्वरसह शर्वरी पाटील, धीरज पाटील, ऋतिका माने यांना गौरवण्यात आलं. तसंच सुभाष सुर्वे, रवींद्र भटकर, प्राध्यापक SP Chougale, Vilas Patil, auditor Sunil Bhosale यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. बँकेनं कर्जाच्या थकबाकीचं प्रमाण कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत, तसंच संस्थेच्या इमारतीची डागडुजी करण्याची सूचना माजी महापौर नंदकुमार वळंजू, जयसिंग आडनाईक यांनी केली. सुभाष सुर्वे, सत्यशोधक बँकेचे CEO Prabhakar Chavan, Vijay Jadhav, Anil Kalantre यांच्यासह सभासदांनी विविध सूचना केल्या. विविध जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन चालणारी ही बँक 100 वर्षाचा टप्पा निश्चित गाठेल असा विश्वास ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केला. यावेळी पतसंस्थेचे उपाध्यक्ष AB Torse, Ashok Shevade, Prabhakar Ghatge, Krishnat Mandlik, Anil Khairmode, Ramesh Sohni, Yashwant Kamble, Gangubai Waghmode, Kavita Patil यांच्यासह सभासद उपस्थित होते.